नमस्कार. इंजिनिअरिंगचं शिक्षण आणि आजच्या जगात जी कौशल्य लागतात यामध्ये अनेकदा एक गॅप, एक तफावत जाणवते.
अगदी खरंय. कंपन्यांना तयार अभियंते हवे असतात, पण अभ्यासक्रम काही वेळा इंडस्ट्रीच्या वेगाशी जुळवून घेऊ शकत नाही.
बरोबर. आणि याच समस्येवर एक चांगला तोडगा काढण्याचा प्रयत्न आज आपण बघणार आहोत.
हो, आपल्याकडे आहेत सातारा येथील समर्थ एज्युकेशनल ट्रस्टचं अरविंद गवळी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग म्हणजे AGCE. त्यांच्या क्लाउड कम्प्युटिंग क्लबच्या विजन डॉक्युमेंटमधले काही महत्वाचे मुद्दे आहेत.
तर आज आपण जरा याचा सखोल आढावा घेऊया की हे कॉलेज क्लाउडसारख्या एक इतक्या महत्त्वाच्या तंत्रज्ञानावर आधारित एक क्लब चालवून विद्यार्थ्यांना भविष्यासाठी कसं तयार करताय.
आणि यातून संस्थेची जी दूरदृष्टी आहे आणि प्रत्यक्ष विद्यार्थ्यांचा कौशल्य विकास हे कसे एकत्र येत आहे हे समजून घेण्याचा आपला प्रयत्न राहील.
अगदी. कारण हे महत्वाचं आहे ना. आजकाल आपण बघतो मोबाईल ॲप्सपासून ते मोठ्या कंपन्यांच्या डेटा मॅनेजमेंटपर्यंत.
अगदी अगदी AI मॉडेल्सपर्यंत सगळं काही क्लाउडवरच चालतंय.
हो, त्यामुळे क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चरची समज असणं हे आजच्या इंजिनियरसाठी खूपच गरजेचं झालंय.
अत्यावश्यक म्हणायला हवं.
म्हणजे फक्त कॉम्प्युटर किंवा IT वाल्यांसाठी नाही.
नाही, अजिबात नाही. आणि इथेच AGCचा हा क्लब मला वाटतं वेगळा ठरतो. तो फक्त पुस्तकी ज्ञान नाही देत. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष क्लाउड प्लॅटफॉर्म्स वापरून प्रयोग करायला, काहीतरी नवीन शोधायला म्हणजे इनोव्हेट करायला आणि स्वतः काहीतरी बनवायला संधी देतो.
म्हणजे थिअरी आणि प्रॅक्टिस यामधला पूल झाला हा एक प्रकारे.
अगदी, एक पूल. कॉलेजचं जे ध्येय आहे, इंडस्ट्री रेडी आणि जागतिक पातळीवर स्पर्धा करू शकणारे अभियंते तयार करणं, त्याला हा क्लब थेट मदत करतो.
ठीक आहे. बरं, मग या उपक्रमाची मुळं कुठं आहेत? यामागची प्रेरणा काय आहे नक्की?
याची मूळ प्रेरणा आहे संस्थेच्या नेतृत्वात समर्थ एज्युकेशनल ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरविंद गवळी म्हणजे दादा आणि सचिव श्री निशांत गवळी म्हणजे भैया.
हम्म, हम्म.
त्यांच्या दूरदृष्टीमध्ये तंत्रज्ञानातील उत्कृष्टता, सतत काहीतरी नवीन करण्याची वृत्ती म्हणजे नवोपक्रम आणि मूल्यांवर आधारित शिक्षण यावर अगदी स्पष्ट भर दिसतो.
आणि ही दूरदृष्टी फक्त विचारांपुरती मर्यादित नाहीये, तर ती कॉलेजच्या सुविधांमध्ये पण उतरलेली दिसतेय, नाही का?
अगदी. त्यांच्याकडे AI सक्षम प्रयोगशाळा आहेत, आधुनिक IT infrastructure आहे, हाय स्पीड इंटरनेट कनेक्टिव्हिटी आहे. या भौतिक सुविधा तर आहेतच, पण त्याचबरोबर संशोधन आणि विद्यार्थ्यांना जागतिक स्तरावर संधी मिळावी यावरही त्यांचं लक्ष आहे. आणि हा क्लाउड क्लब म्हणजे काय, तर याच भविष्याचा वेध घेणाऱ्या दृष्टीचे एक मूर्त रूप आहे. आपण इंडस्ट्री 4.0 म्हणतो ना?
हो, चौथी औद्योगिक क्रांती.
बरोबर. त्यासाठी जी कौशल्य लागतील ती देण्याचा हा प्रयत्न आहे.
आता हा क्लब सुरू झाला, पण त्याला योग्य दिशा देणं, त्याला कॉलेजच्या शैक्षणिक चौकटीत व्यवस्थित बसवणं हेही तितकंच महत्त्वाचं असणार.
यात कॉलेजच्या शैक्षणिक नेतृत्वाची काय भूमिका आहे?
खूपच महत्वाची भूमिका आहे. याची जी मूळ संकल्पना आहे ती मांडली कॉलेजचे प्राचार्य आणि संचालक Dr. Sharad S. Mulik यांनी. त्यांचा भर आहे इनोव्हेशनवर, विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य देण्यावर म्हणजे स्वायत्तता आणि जागतिक सहकार्य वाढवण्यावर. आणि महत्वाचं म्हणजे क्लाउड तंत्रज्ञान फक्त एक क्लब ॲक्टिव्हिटी न राहता अभ्यासक्रमाचा भाग बनावा यासाठी ते आग्रही आहेत.
म्हणजे हा फक्त एक एक्स्ट्रा करिक्युलर क्लब नाहीये तर?
नाही, अजिबात नाही. याला पूर्ण संस्थात्मक पाठबळ आहे. कॅम्पस डायरेक्टर आहेत श्री वैभव राऊत, ते सगळा समन्वय साधतात आणि जी काही संसाधनं लागतील ती उपलब्ध करून देतात. आणि विद्यार्थ्यांच्या बाजूने विचार केला तर dean student affairs Doctor Deepali Shinde, त्या विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवणं, त्यांच्यात नेतृत्व गुण विकसित करणं आणि शिस्त यावर लक्ष देतात.
आणि अभ्यासक्रमाशी जोडण्याची जी गोष्ट तुम्ही म्हणालात, म्हणजे करिक्युलम इंटिग्रेशन, त्यात कोणाचा सहभाग आहे?
त्यासाठी आहेत डीन अकॅडमिक्स डॉक्टर विशाल हिंगमिरे आणि श्री सुहास पाटील. त्यांचं काम आहे या क्लबच्या उपक्रमांना कॉलेजच्या नियमित शैक्षणिक संरचनेशी जोडणं. विशेषतः नवीन शैक्षणिक धोरण आलंय NEP 2020, जे शिक्षण पद्धतीत मोठे बदल आणते आणि outcome based education OBE model, म्हणजे शिक्षणानंतर विद्यार्थ्यांमध्ये नक्की कोणती कौशल्य यायला हवीत यावर आधारित शिक्षण पद्धती, यानुसार याची आखणी केली जाते.
हो हो बरं. आणि यात क्वालिटी कंट्रोलचं काय? म्हणजे हे सगळं योग्य दिशेने चाललंय, विद्यार्थ्यांना खरंच फायदा होतोय, हे कसं पाहिलं जातं?
त्यासाठी कॉलेजची इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेल म्हणजे IQAC कार्यरत आहे.
अच्छा, IQAC.
हो, ते हे बघतात की क्लबचा प्रत्येक उपक्रम हा रिझल्ट ओरिएंटेड आहे की नाही, त्यातून विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य खरोखर वाढत आहेत की नाही आणि हे सगळे नॅक, NBA सारख्या राष्ट्रीय मूल्यांकन संस्थांच्या मानकांनुसार आहे की नाही.
त्यामुळे एक प्रकारची गुणवत्तेची खात्री राहते.
अगदी.
इथे एक गोष्ट मला विशेष वाटली, म्हणजे इतक्या सगळ्या वरिष्ठ लोकांचा थेट सहभाग, म्हणजे प्राचार्य, कॅम्पस डिरेक्टर, डीन, हे सहसा कॉलेज क्लब्समध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर दिसत नाही.
बरोबर. आणि हेच तर दाखवतं की ही केवळ एक वरवरची गोष्ट नाहीये, तर संपूर्ण संस्थेची यामागे कमिटमेंट आहे, एक बांधिलकी आहे. हा एक महत्वाचा फरक आहे.
नक्कीच. आता इंडस्ट्री कनेक्शन आणि रिसर्च अँगल हे पण खूप महत्वाचे मुद्दे आहेत. विद्यार्थ्यांना फक्त शिकून नाही चालणार, त्यांना बाहेरच्या जगात काय चाललंय हे पण कळायला हवं.
अगदी. आणि त्यासाठी आहेत dean industry relations Doctor Tushar Shende. ते AWS academy म्हणजे ॲमेझॉन वेब सर्व्हिसेसची शैक्षणिक शाखा, मायक्रोसॉफ्ट ॲझ्युअर आणि गुगल क्लाउड यांसारख्या जगातल्या टॉप कंपन्यांची पार्टनरशिप वाढवतात. यामुळे काय होतं तर विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाची प्रमाणपत्र म्हणजे सर्टिफिकेशन्स मिळवायला मदत होते आणि कंपन्यांमध्ये चालणाऱ्या लाईव्ह प्रोजेक्ट्सवर काम करण्याची संधी मिळते.
म्हणजे थेट इंडस्ट्री एक्सपोजर.
ग्रेट. आणि संशोधनाचं काय? रिसर्च?
त्यासाठी Dean Research and Development Doctor Gayatri Mirajkar पुढाकार घेतात. त्या क्लाउड कम्प्युटिंगचा वापर करून वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये, जसं की AI, Internet of Things, IoT, आरोग्यसेवा किंवा मग पर्यावरणपूरक तंत्रज्ञान म्हणजे सस्टेनेबिलिटी, यामध्ये संशोधन करायला प्रोत्साहन देतात. विद्यार्थ्यांना रिसर्च पेपर लिहायला, अगदी पेटंट फाईल करायला मदत करतात.
वा, म्हणजे सगळीकडून सपोर्ट आहे. पण या सगळ्या मोठ्या गोष्टी प्रत्यक्षात आणणारा, रोजचं काम बघणारा कोणीतरी असेल ना, म्हणजे ऑन ग्राउंड?
हो, अर्थातच. ते आहेत क्लबचे समन्वयक श्री विजय गुजर. तेच या क्लबचं प्रत्यक्ष नेतृत्व करतात. विद्यार्थ्यांना व्हर्च्युअलायझेशन म्हणजे काय, एकाच मशीनवर अनेक ऑपरेटिंग सिस्टम चालवणं, क्लाउडचं आर्किटेक्चर कसं असतं, डेटा कसा साठवला जातो, स्टोरेज सिस्टम्स आणि क्लाउडवर ॲप्लिकेशन्स कशा डिप्लॉय करायच्या याचं मार्गदर्शन करतात. आणि सगळ्या उपक्रमांचं नियोजन आणि अंमलबजावणी हे तेच बघतात.
म्हणजे एकीकडे संस्थेची मोठी विजन आणि दुसरीकडे ती प्रत्यक्षात आणणारी एक समर्पित व्यक्ती आणि टीम, हे कॉम्बिनेशन महत्वाचं आहे.
निश्चितच. आणि तुम्ही बघाल तर नेतृत्वाची प्रत्येक भूमिका इंडस्ट्रीशी संबंध जोडणे, संशोधनाला चालना देणे, अभ्यासक्रमात समाविष्ट करणे, ही क्लबच्या उद्दिष्टांशी थेट जोडलेली आहे. हे सगळं खूप विचारपूर्वक केलेलं नियोजन दिसतंय.
या क्लबचं अजून एक वैशिष्ट्य जे मला खरंच खूप इंटरेस्टिंग वाटलं, ते म्हणजे यात कॉलेजचे सगळेच विभाग सामील आहेत. म्हणजे फक्त कॉम्प्युटर किंवा IT नाही.
हो, आणि हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे. हा आहे आंतरविद्याशाखीय दृष्टिकोन, म्हणजे इंटरडिसिप्लिनरी अप्रोच. उदाहरणार्थ, कॉम्प्युटर सायन्स विभाग साहजिकच क्लाउड आर्किटेक्चर, डेटाबेस, डेव्हॉप्स म्हणजे डेव्हलपमेंट आणि ऑपरेशन्स एकत्र आणणारी पद्धत.
हो, डेव्हॉप्स.
कंटेनरायझेशन म्हणजे ॲप्लिकेशन्सना त्यांच्या गरजेच्या सगळ्या गोष्टींसोबत एका कंटेनरमध्ये पॅक करणं, जेणेकरून ते कुठेही सहज चालवता येतील. त्यासाठी डॉकर आणि क्युबरनेटसारखे टूल्स वापरणं यावर लक्ष केंद्रित करतो. ते विद्यार्थ्यांना AWS Educate, Microsoft Learn, Google Cloud Skill Badges यांसारखे प्लॅटफॉर्म्स वापरायला शिकवतात.
हे तर अपेक्षित आहे म्हणा. पण बाकीचे विभाग काय करतात? जसं की AI आणि डेटा सायन्स विभाग.
AI आणि डेटा सायन्स विभाग शिकवतो की तयार केलेले AI models क्लाउडवर कसे टाकायचे आणि वापरायचे. त्यासाठी मग AWS SageMaker किंवा Azure ML स्टुडिओसारखी साधने वापरली जातात. मोठे डेटासेट कसे हाताळायचे म्हणजे डेटा पाईपलाईन्स, सर्व्हरशिवाय कोड कसा चालवायचा म्हणजे सर्व्हरलेस कम्प्युटिंग आणि मशीन लर्निंग मॉडेलचं व्यवस्थापन कसं करायचं म्हणजे ML ops यावर त्यांचं लक्ष असतं.
अच्छा. आणि इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन म्हणजे ENTC, त्यांचा क्लाउडशी काय संबंध येतो?
त्यांचा संबंध येतो IoT मधून, इंटरनेट ऑफ थिंग्ज.
हो, IoT.
म्हणजे विविध सेन्सर्स किंवा उपकरणं इंटरनेटला जोडून त्यांची माहिती क्लाउडवर पाठवणं आणि तिथून त्यांना कंट्रोल करणं. याला म्हणतात IoT cloud integration.
यातून मग रिमोट मॉनिटरिंग, म्हणजे दुरून एखाद्या गोष्टीवर लक्ष ठेवणं शक्य होतं. 5G तंत्रज्ञानावर आधारित ॲप्लिकेशन्स, क्लाउड APIs.
APIs म्हणजे?
ॲप्लिकेशन प्रोग्रॅमिंग इंटरफेसेस, म्हणजे ज्यामुळे वेगवेगळे सॉफ्टवेअर प्रोग्रॅम एकमेकांशी संवाद साधू शकतात. आणि एम्बेडेड डिव्हाइसेसना क्लाउडशी जोडण्यासाठी थिंगस्पीक, गुगल फायरबेस सारखे प्लॅटफॉर्म्स आहेत. यात MQTT आणि रेस्ट API सारखे प्रोटोकॉल्स वापरले जातात.
अरे वा, म्हणजे ENTC साठी पण हे खूप उपयोगी आहे. पण मला खरंच आश्चर्य वाटतंय की मेकॅनिकल इंजिनिअरिंग यात काय करतं?
हाच तर या दृष्टिकोनाचा विशेष भाग आहे. मेकॅनिकल विभाग CAD cam म्हणजे कम्प्युटर एडेड डिझाईन आणि मॅन्युफॅक्चरिंगसाठी क्लाउड आधारित सॉफ्टवेअर वापरतो, जसं की ऑटोडेस्क फ्युजन 360 क्लाउड किंवा PTC ऑनशेप.
अच्छा, क्लाउडवर CAD cam?
हो. याशिवाय प्रोडक्ट लाईफ सायकल मॅनेजमेंट म्हणजे उत्पादनाच्या संपूर्ण जीवनचक्राचं व्यवस्थापन, सिम्युलेशनमधून मिळणारा प्रचंड डेटा क्लाउडवर साठवणं, यंत्रांच्या बिघाडाचा आधीच अंदाज वर्तवणं म्हणजे प्रिडिक्टिव्ह मेंटेनन्स, एखाद्या वस्तूची किंवा प्रक्रियेची डिजिटल प्रतिकृती बनवणं म्हणजे डिजिटल ट्विन आणि इंडस्ट्रीमधील IoT म्हणजे IIoT यावर ते काम करतात.
कमाल आहे. म्हणजे मेकॅनिकल डिझाईन आणि उत्पादन प्रक्रियेतही क्लाउड इतक्या खोलवर वापरलं जातंय. मग इलेक्ट्रिकल आणि सिव्हिलचं काय?
इलेक्ट्रिकल विभाग स्मार्ट ग्रिड्सवर काम करतो, जिथे वीज वितरण प्रणालीमध्ये IT वापरलं जातं. एनर्जी मॉनिटरिंग, IoT वापरून इलेक्ट्रिकल सिस्टम्स चालवणं, स्काडा सिस्टम्सना क्लाउडशी जोडणं.
स्काडा म्हणजे?
Supervisory control and data acquisition. मोठ्या औद्योगिक किंवा पायाभूत सुविधांवर नियंत्रण ठेवण्यासाठी वापरली जाणारी सिस्टम. क्लाउडवर आधारित डॅशबोर्ड्स बनवणं, जिथे सगळी माहिती एकत्र दिसते आणि अपारंपरिक ऊर्जा स्रोतांच्या म्हणजे रिन्युएबल एनर्जीच्या डेटाचं विश्लेषण करणं, यावर ते काम करतात.
आणि सिव्हिल इंजिनिअरिंग, बांधकाम क्षेत्रात क्लाउड कसं उपयोगी पडतं?
सिव्हिलमध्ये क्लाउड आधारित BIM म्हणजे बिल्डिंग इन्फॉर्मेशन मॉडेलिंग वापरलं जातं. इमारतीची संपूर्ण डिजिटल माहिती असलेलं मॉडेल. GIS म्हणजे भौगोलिक माहिती प्रणालीचा डेटा मॅनेज करण्यासाठी गुगल अर्थ इंजिनसारखी क्लाउड सेवा वापरली जाते. स्ट्रक्चरल डिझाईनसाठी क्लाउड आधारित टूल्स आहेत आणि पर्यावरणाला पूरक बांधकामाचं विश्लेषण म्हणजे सस्टेनेबल कन्स्ट्रक्शन अनालिसिस करण्यासाठीही क्लाउडचा उपयोग होतो.
म्हणजे अक्षरशः प्रत्येक ब्रांचसाठी क्लाउडमध्ये काहीतरी आहे. अगदी MCA, BCA आणि पॉलिटेक्निकसाठी सुद्धा.
हो, नक्कीच. MCA आणि BCA विभाग सॉफ्टवेअर बनवण्याच्या पूर्ण प्रक्रियेत म्हणजे SDLCमध्ये क्लाउड सेवा कशा वापरायच्या हे शिकवतात.
पायथन, जावा, APIs वापरून क्लाउडवर आधारित डेटाबेस कसे वापरायचे, जसे की Firebase, MongoDB Atlas, mobile apps बनवणं आणि त्यातली सायबर सुरक्षा यावरही लक्ष देतात.
आणि पॉलिटेक्निक?
पॉलिटेक्निकचे विद्यार्थी व्हर्च्युअलायझेशन, स्टोरेज, नेटवर्किंग यांसारख्या मूलभूत गोष्टी शिकतात. AWS academy cloud foundations सारखे प्राथमिक सर्टिफिकेशन कोर्सेस करतात आणि त्यांना पदवीच्या विद्यार्थ्यांसोबत मिळून प्रोजेक्ट करायलाही प्रोत्साहन दिलं जातं.
हे खरोखरच खूप प्रभावी आहे, कारण सामान्यपणे लोकांना, मलाही असं वाटायचं की क्लाउड म्हणजे फक्त IT किंवा कॉम्प्युटरवाल्यांचंच काम. पण इथे तर असं दिसतंय की क्लाउड हे एक, काय म्हणतात त्याला, एक मूलभूत साधन, एक फंडामेंटल टूल म्हणून सगळ्याच इंजिनिअरिंग शाखांसाठी महत्वाचं ठरते.
अगदी बरोबर पकडले तुम्ही. जसं काही वर्षांपूर्वी कदाचित कॅड सॉफ्टवेअर सगळ्यांसाठी महत्वाचं झालं होतं, तसंच आत्ता क्लाउडचं आहे.
हो.
आणि हा आंतरविद्याशाखीय दृष्टिकोनच या क्लबची खरी ताकद आहे, कारण आजकाल कंपन्यांमध्ये काम करताना तुम्हाला वेगवेगळ्या विभागांच्या लोकांशी मिळूनच काम करावं लागतं.
बरोबर.
क्रॉस फंक्शनल टीम्स असतात.
बरोबर.
ही रचना केवळ सहकार्याला प्रोत्साहन देत नाही, तर पारंपरिक डिपार्टमेंटल सायलोज, म्हणजे विभागांमधल्या ज्या भिंती असतात ना, त्या तोडून टाकते.
बरोबर.
यामुळे विद्यार्थी खऱ्या अर्थाने इंडस्ट्रीसाठी तयार होतात.
हे सगळं ऐकून खरंच खूप छान वाटतंय, पण मनात प्रश्न येतो की हे प्रत्यक्षात कसं चालतं? म्हणजे रोजच्या पातळीवर क्लबमध्ये काय काय होतं, क्लबची मुख्य उद्दिष्ट काय आहेत आणि त्यासाठी नक्की कोणते उपक्रम राबवले जातात?
क्लबचा मुख्य उद्देश अगदी स्पष्ट आहे. विद्यार्थ्यांना क्लाउड इकोसिस्टमचा प्रत्यक्ष अनुभव, म्हणजे हँड्स ऑन एक्सपिरियन्स द्यायचा, त्यांच्यामध्ये इनोव्हेशनची, म्हणजे नवोपक्रमाची वृत्ती वाढवायची, डिजिटल स्किल्स वाढवायची आणि जागतिक स्तरावर टिकून राहण्याची क्षमता निर्माण करायची.
हां.
आणि एक मोठी विजन अशीही आहे की AGCE Satara हे क्लाउड शिक्षण आणि त्याच्या उपयोजित संशोधनासाठी, म्हणजे अप्लाइड रिसर्चसाठी एक प्रादेशिक केंद्र, एक रिजनल हब बनावं.
ओके. आणि विद्यार्थ्यांनी यात का सामील व्हावं? त्यांना काय मिळतं नक्की? What's in it for them?
अनेक फायदे आहेत. पहिला म्हणजे AWS, Azure, Google Cloud सारख्या जगातल्या मोठ्या प्लॅटफॉर्म्सवर प्रत्यक्ष काम करायला मिळतं.
Practical experience?
हो, रिअल टाइम प्रोजेक्ट्स बनवता येतात जे लगेच वापरता येतील, म्हणजे डिप्लॉयबल प्रोजेक्ट्स. जगात मान्यता असलेली सर्टिफिकेशन्स आणि इंटर्नशिपच्या चांगल्या संधी मिळतात.
म्हणजे नोकरी मिळायला थेट मदत होते का?
नक्कीच. आघाडीच्या IT कंपन्यांमध्ये आणि अगदी क्लाउड आधारित स्टार्टअप्समध्येही त्यांची एम्प्लॉयबिलिटी, म्हणजे रोजगार क्षमता वाढते. शिवाय आंतरविद्याशाखीय टीम्समध्ये काम करायला मिळतं. म्हणजे समजा AI, IoT आणि क्लाउड एकत्र आणणारे प्रोजेक्ट्स करायला मिळतात. सायबर सुरक्षा, डेटाचं योग्य व्यवस्थापन म्हणजे डेटा गव्हर्नन्स आणि टिकाऊपणा म्हणजे सस्टेनेबिलिटी याबद्दलही शिकायला मिळतं.
अच्छा.
आणि अजून एक महत्वाचा फायदा म्हणजे परदेशात, विशेषतः अमेरिका, जर्मनी, कॅनडा, ऑस्ट्रेलिया इथे उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळण्याची शक्यता पण वाढते.
अरे वा, हे तर खूपच आकर्षक आहे.
मग ही उद्दिष्टे साध्य करण्यासाठी क्लब नक्की काय करतो? ॲक्टिव्हिटीज काय असतात?
उद्दिष्टे अगदी सरळ आहेत. क्लाउडबद्दल जागरूकता वाढवणं, प्रत्यक्ष कौशल्य विकसित करणं, जसे की ॲप्स डिप्लॉय करणं, डेटा साठवणं, प्रक्रिया ऑटोमेट करणं वगैरे. आंतरविद्याशाखीय शिक्षणाला चालना देणं, सर्टिफिकेशन परीक्षेसाठी ट्रेनिंग देणं, हॅकेथॉन आणि मिनी प्रोजेक्ट्सच्या स्पर्धा घेणं.
हां हां
हॅकेथॉन म्हणजे जिथे विद्यार्थी एकत्र येऊन कमी वेळात सॉफ्टवेअर किंवा हार्डवेअर सोल्युशन्स बनवतात आणि क्लाउड वापरून संशोधन आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देणं.
आणि हे सगळं कसं साधलं जातं? उपक्रम काय चालतात नक्की?
खूप विविध उपक्रम आहेत. अगदी सुरुवातीला क्लाउडच्या मूलभूत संकल्पना समजावून सांगणारे वर्कशॉप्स होतात, जसं की IaaS, PaaS, SaaS काय आहे.
हो, infrastructure as a service, platform as a service.
Software as a service, cloud सेवांचे प्रकार. मग AWS educate किंवा एजॉर सँडबॉक्स, जे विद्यार्थ्यांना मोफत किंवा सवलतीत क्लाउड रिसोर्सेस वापरायला देतात, ते वापरून प्रत्यक्ष हँड्स ऑन लॅब्स होतात. याशिवाय इंडस्ट्रीमधले जे तज्ज्ञ आहेत किंवा यशस्वी माजी विद्यार्थी आहेत, त्यांचे गेस्ट लेक्चर्स आणि वेबिनार्स आयोजित केले जातात. क्लाउड हॅकेथॉन्स होतात, जिथे विद्यार्थी टीम्स बनून दिलेल्या समस्येवर क्लाउड आधारित सोल्युशन्स तयार करतात.
स्पर्धात्मक वातावरण पण आहे म्हणजे.
हो, AWS, Azure, Google क्लाउडच्या सर्टिफिकेशन परीक्षांसाठी खास ट्रेनिंग दिलं जातं.
आणि ते आंतरविभागीय प्रोजेक्ट्स, ते कसे होतात?
हो, ते पण महत्वाचं आहे. वेगवेगळे विभाग एकत्र येऊन IoT, AI आणि क्लाउड यांचं एकत्रीकरण करणारे प्रोजेक्ट्स करतात.
उदाहरणार्थ?
समजा मेकॅनिकलचे विद्यार्थी एखादा सेन्सर डिव्हाइस बनवतील, ENTCचे विद्यार्थी ते क्लाउडला जोडतील आणि कॉम्प्युटर सायन्सचे विद्यार्थी क्लाउडवर येणारा डेटा प्रोसेस करून दाखवतील, असं काहीतरी.
अच्छा, म्हणजे कोलॅबोरेशन.
अगदी. आणि याशिवाय मोठमोठे डेटा सेंटर्स, IT कंपन्या आणि जिथे क्लाउडचा प्रत्यक्ष वापर होतो अशा इंडस्ट्रीजना भेटी, म्हणजे इंडस्ट्रीयल व्हिजिट्स आयोजित केल्या जातात.
हे ऐकून असं वाटतंय की ही एक परिपूर्ण शिक्षण प्रक्रिया आहे. म्हणजे नुसतं लेक्चर ऐकणं नाही, तर प्रत्यक्ष करून बघायला मिळतंय, इंडस्ट्रीत काय चाललंय ते कळतंय आणि त्याचं सर्टिफिकेट पण मिळतंय.
अगदी. यात सैद्धांतिक शिक्षण आहे वर्कशॉप्समधून, व्यावहारिक अनुप्रयोग आहे लॅब्स, प्रोजेक्ट्स, हॅकेथॉन्समधून, इंडस्ट्री एक्सपोजर आहे गेस्ट टॉक्स, व्हिजिट्समधून आणि औपचारिक मान्यता पण आहे प्रमाणपत्रांमधून. या सगळ्याचं एक चांगलं संतुलित मिश्रण आहे. ही रचना विद्यार्थ्यांना क्लाउडबद्दल काहीच माहिती नसण्यापासून ते त्यात व्यावसायिक पातळीवर सक्षम होण्यापर्यंतचा एक स्पष्ट मार्ग दाखवते असं मला वाटतं.
तर मग अगदी शेवटचा प्रश्न.
या सगळ्याचा एका विद्यार्थ्याच्या करिअरवर काय परिणाम होतो? What's the bottom line?
Bottom line ही आहे की या क्लबमधनं बाहेर पडणारा विद्यार्थी हा केवळ एक नुसता पदवीधर नसतो. त्याला आधुनिक IT इन्फ्रास्ट्रक्चरची चांगली समज आलेली असते. तो जगातल्या टॉप सर्टिफिकेशनसाठी तयार झालेला असतो किंवा पात्र ठरलेला असतो. त्याने इंडस्ट्रीमध्ये वापरल्या जाणाऱ्या अत्याधुनिक टूल्सवर प्रत्यक्ष काम केलेलं असतं.
आणि त्यामुळे काय होतं?
त्यामुळे त्याला केवळ नोकरी मिळणं सोपं होत नाही, तर चांगल्या क्लाउड आधारित कंपन्यांमध्ये अगदी स्टार्टअप्सपासून ते मोठ्या MNCsपर्यंत उत्तम संधी मिळतात. त्याची संशोधन करण्याची आणि नवीन गोष्टी तयार करण्याची, म्हणजे इनोव्हेट करण्याची क्षमता वाढलेली असते.
म्हणजे तो काय बनतो? What does he become?
तो किंवा ती एक कुशल क्लाउड प्रॅक्टिशनर किंवा आर्किटेक्ट बनू शकतो, एक इनोव्हेटिव्ह डेव्हलपर किंवा प्रोजेक्ट लीड बनू शकतो, जागतिक स्तरावर नोकरी मिळवू शकणारा एक सर्टिफाईड प्रोफेशनल बनतो, बनते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो किंवा ती डिजिटल युगात यशस्वी होऊ शकणारा, इतरांसोबत मिळून काम करू शकणारा, म्हणजे कोलॅबोरेटिव्ह अभियंता बनतो, बनते.
थोडक्यात सांगायचं तर भविष्यासाठी सज्ज अभियंता.
अगदी बरोबर. Future ready engineer. हा क्लब खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांचं ते परिवर्तन घडवून आणतो. नेतृत्वाचा पाठिंबा, तो आंतरविद्याशाखीय दृष्टिकोन आणि विचारपूर्वक आखलेले उपक्रम या सगळ्याचा मिळून हा परिणाम साधला जातो.
तर आजच्या आपल्या चर्चेचा सार काढायचा झाला तर AGCE सातारा येथील हा क्लाउड कम्प्युटिंग क्लब म्हणजे केवळ एक स्टुडंट ॲक्टिव्हिटी नाही, तर तो एका संस्थेच्या दूरदृष्टीचा, एकत्रित प्रयत्नांचा आणि भविष्यातील गरजा ओळखून केलेला एक महत्त्वाचा सिस्टमॅटिक उपक्रम आहे. सर्व अभियांत्रिकी शाखांमधील विद्यार्थ्यांना आवश्यक असलेली क्लाउड कौशल्य देण्यासाठी याची रचना केली गेली आहे. जसं त्यांच्या विजन डॉक्युमेंटमध्ये एक छान वाक्य आहे, क्लाउड हे केवळ तंत्रज्ञान नाही, ते उद्याची इकोसिस्टम आहे. AGCEमध्ये आम्ही ते घडवणारे दूरदर्शी तयार करत आहोत.
हे निश्चितच खूप प्रभावी आहे आणि एका महत्त्वाच्या गरजेला प्रतिसाद देणारं मॉडेल आहे, यात शंका नाही. पण हे सगळं पाहताना आणि क्लाउड तंत्रज्ञान ज्या अविश्वसनीय वेगाने बदलते ते लक्षात घेता एक विचार माझ्या मनात येतो.
कोणता विचार?
आज जे भविष्यासाठी सज्ज आहे ते पुढच्या 5 किंवा 10 वर्षात पुरेसं असेल का? या क्लबला किंवा अशा प्रकारच्या उपक्रमांना सतत कसं अपडेटेड ठेवावं लागेल? भविष्यात कोणती नवीन कौशल्य किंवा कोणती नवीन तंत्रज्ञानं यात जोडावी लागतील?
महत्वाचा प्रश्न आहे.
उदाहरणार्थ, क्वांटम कम्प्युटिंग जसजसं विकसित होईल त्याचा क्लाउडशी काही संबंध येईल का? ते शिकावं लागेल का? किंवा मग क्लाउडमध्ये AI वापरताना जे नैतिक प्रश्न उभे राहतात, म्हणजे AI ethics, त्याचं प्रशिक्षण द्यावं लागेल का? ही आव्हानं पण विचारात घ्यावी लागतील, नाही का?
अगदी बरोबर. खूप महत्वाचा मुद्दा आहे. तंत्रज्ञान थांबत नाही, त्यामुळे शिकणं आणि शिकवणं ही थांबू शकत नाही. याच विचारासोबत आजची ही सखोल चर्चा आपण इथेच थांबूया.